बरोबर आहे का नाही? सत्यता जाणून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. ह्या सगळ्या गोष्टी मी पाया पडतो. आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. व्यायाम पाहिजे, व्यवस्थित आहार पाहिजे तुमचा. हे उगाच कमी खाऊन तुम्ही शरीर मजबूत करता. बरीच लोक येतात, साहेब मी डाएट करतो बघा, सकाळी जेवतो त्याच्यावर संध्याकाळी जेवतो, दिवसभर काही खात नाही. दुपारनंतर गॅस सोडायला लागतात टरारा माणसे. हा, जेवता जेवता वाकडी होतात काय, असं वाटतं तिकडे बोळा लावावा ह्याच नाही. हा, बायको परेशान. आता याचा भोंगा गिरणीचा भोंगा याच्या ऐकायला पाहिजे. बायको काय करते मग जेवायला वाढते, दुसऱ्या खोलीत जाऊन बसते. कोणी ऐकत बसायचं. तर डाएटमुळे तुम्हाला सांगू का, शरीर कमजोर होतंय. भरपूर खावा, मी सांगेन कुठलंही पथ्य पाणी पाळू नका, खावा आणि ते जिरवण्यासाठी व्यायाम करा. पेशींच्या मध्ये आपल्या ताकद पाहिजे का नको? सैनिकी पेशी आहेत आपल्याकडं, पण त्यांना ताकद आहे का? त्यांना व्यायाम आहे का? मग का तुम्हाला आजार होऊ नयेत सांगा बरं? खाणं एक पट, व्यायाम दुप्पट. पेशींना अशी ताकद आली पाहिजे ना, कुठलाही जंतू असू दे, भले कॅन्सरचा असला तरी मारण्याची ताकद आपल्या पेशींमध्ये असली पाहिजे. पण हे आपल्याकडं नाही. किती खावा, ते जिरवण्याची ताकद आपल्या पचनक्रियेमध्ये असायला पाहिजे. लाळ ग्रंथी तेवढ्या लीक रोज व्हायला पाहिजेत. काही नाही, हे शंकाच बाधायला लागले. हे असं शुगर चेक करायच्या अगोदर तुम्ही ना नॉर्मल खाणं, थोडंसं चालणं हे करायचं आणि शुगर चेक करायला जावा, बघा नॉर्मल लागते शुगर. बऱ्याच लोकांना बघा चालायला सुरुवात केली की त्रास कमी होतात. चालायला सुरू केलं ना की त्रास ऑटोमॅटिक कमी होतात. आणि चालणं थांबलं की त्रास, दम लागणे सुरू होतोय, अस्वस्थता चालू होते, कारण पचनक्रिया मंदवते. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि ह्या ह्याला काही खर्च नाही. आज तुम्ही जर बघितलं तर इथं हे पिंपळाचं का नाही नाही कशाच झाड आहे, पिंपळाचं आहे बघा, बरोबर आहे ना? पिंपळाचं झाड आहे, तुम्ही त्याच बाजूला बसलाय. त्याचं आता सगळं पानं तोडून नेऊ नका, पण त्याचा रस किंवा त्याचा जर समजा काढा करून पिलात ना, खूप चांगलं, महिलांचं आरोग्य चांगलं राहतंय. अशोकाच्या पानांचा रस किंवा काढा करून प्यायचा, एका पानाचा करा, एक किंवा दोन पानाचा, बघा तुमचं आरोग्य पुरुषांचं सगळ्यात चांगलं राहतंय, मजबूत राहतंय, कुठला आजार होत नाही, अटॅक येत नाही, काय नाही. आणि महिला तर पूर्वीच्या एवढ्या धीट असायच्या ना, खरोखर नवरा गेला तरी टाटा बाय बाय करून इकडं आपलं आपलं नातवांच्यात रमायच्या. हां, बरोबर आहे का नाही? काही करत नाहीत, पण तरी सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागलंय. त्यामुळे महिलांच्या मृत्यूचं प्रमाण जास्त वाढायला लागलंय. मी पाया पडतो तुमच्या, पाया पडतो. सगळ्यात महत्त्वाचं ना, भीती मनातून काढा. ही अनामिक भीती, हृदयाची धडधड ही नॅचरल आहे, हे लक्षात घ्या. ही भीतीमुळे काय होतं माहिती आहे, बॉडीमध्ये हीट जास्त वाढायला लागते आणि जसजशी उष्णता वाढेल तस तशा आतल्या जखमा वाढायला लागतात. तोंड आल्यानंतर उष्णतेनं तोंड आल्या पुरळ येतात की नाहीत, आत काय होत असेल?
बरोबर आहे का? आणि ते जर समजा लगेच तुम्ही जर नाही त्याच्यावरती काही हे केलं, ॲक्शन घेतली, म्हणजे शांत राहिला नाही, जास्तच विचार करायला काय होतंय कुणास ठाऊक काय होतंय असं जर म्हणत राहिलात तुम्ही तर शंभर टक्के ते वाढत राहते. आणि जसं जसं वाढत राहील तस तसं ते पुढं जाऊन कॅन्सरकडे जाते. म्हणून पाया पडतो, अजिबात म्हणजे अजिबात घाबरू नका. हे इन जनरल आहे, नॅचरल आहे. जसं वयात येताना मुली चंचल होतात तसं वयातून जाताना बायका भित्र्या होतात. मग याच्यासाठी औषधं कशाला खातात तुम्ही लोक? औषध खाऊ नका. हो का, माझी पण औषध आहेत, मी पाया पडतो तुमच्या. जास्त औषधांच्या मागं लागू नका. शाळेत कॉलेजमध्ये मुलींच्या आणि आयुष्यात औषधांच्या मागं लागलात की धोका. हा, खरं आहे ही गोष्ट. म्हणून धोका आहे. औषध खाऊन कोण शंभर वर्ष जगलाय दाखवा बरं, एक एक दाखवा, एक. अर्ध राज्य देतो माझं मी तुम्हाला. हा, अर्ध राज्य. माझं राज्य काय बारकं नाही. तुम्हाला काय वाटतं मी गरीब आहे? गरीब आहे नाही तर फुकट येतोय का? हा, श्रीमंती लय मोठी आहे माझी, मी खूप श्रीमंत आहे, माहिती आहे का तुम्हाला? इथं दाखवू शकतोय माझी श्रीमंती केवढी आहे मी. इथं, इथल्या इथं काय लागत नाही. बघायचं आहे का? हो का, ज्या युगामध्ये स्वतःची मुलं सुद्धा आपल्या आई वडिलांचं ऐकत नाहीत त्या युगामध्ये एवढी सगळी लोकं ऐकायला येतात, ह्याच्यापेक्षा मोठी श्रीमंती काय पाहिजे?